वडिलासाठी, त्याच्या बहिणीसाठी, हे ते तुम्ही ठरवायचं.
हा, बहिणीसाठी बहिणीसाठी आता.
त्याला किती बहिणी आहेत?
एकच बहीण आहे, दोघच दोनच मुलं होते.
एकच बहीण आहे. हां, ते काय ती छोटी बहीण.
सुरेश भाऊ, तुम्ही कडे घ्या, तिला कडे घ्या,
ती आजी ती आजीकच राहत होत. ती आजी बर, मुलाची आजी आहे ती.
तिला कडे घ्या ना.
हां,
त्या आजीकच होतं, आजीकन आजोबाक.
त्याची बहीण आहे, एकच.
हा,
बोला ना.
ही त्याची बहीण आहे.
त्या बाळाची लहान बहीण आहे.
हा हा, आता तिच्यासाठीच काय करायला.
आता हिचं पण वय पहा, ही पण किती छोटं लेकरू आहे.
हां. हां, छोटे.
आमची मागणी एवढीच आहे का शासना का बुवा त्या पोरीसाठी काहीतरी शासनाने केलं पाहिजे उपाययोजना.
हां.
तिचं पुढं भविष्य आहे, तिला शिक्षणाची
ते
साहेब, हे विटभट्टी मजुराची मुलं आहे खरं तर, परंतु अशा सर्वसामान्य कुटुंबात गरीब परिस्थितीत जर असे जगत असेल, त्यात बिबट्याचे हल्ले वारंवार वाढतात आहे, लहान मुलांचे जीव जातात आहे.
अडचण नाही आली पाहिजे. त्याच्यामुळं ते.
कुटुंबात जो मुलगा या ठिकाणी सगळं कुटुंब आज खरं तर ज्या मुलाचा जीव गेलाय, आज आपण पाहतो की सगळं कुटुंबाला किती मोठं दुःख आहे. आणि हे दुःख खरं तर नुसतं कुटुंबावर नाही, हे जुन्नर तालुक्यावर दुःख आहे. आज ही लहान बहीण कोणाला दादा म्हणणार हो साहेब? जी लहान बाळं कालपर्यंत खेळत होती दोन्ही भाऊ बहीण, आज ही बहीण कोणाबरोबर खेळणार, कोणाला राखी बांधणार?
कोणाला राहते, तिला बोलता येत नाही ना.
बाळा, तुझं काय नाव आहे? बोलतोच नाही.